अदिश ट्रेडर्स, विक्रम TMTचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम TMT FE 550+ आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं TMT FE 550 plus, square, round, bright bars, flats, टोरकारी TMT, 6 mm TMT आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम TMTच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता: अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क 7588014545 आणि 9404754545.
शनिवारी सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली आणि अन्य काही तालुक्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. काही ठिकाणी पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. जोराचे वारे वाहू लागलेत. ढगांचा गडगडाट आणि विजांचा लखलखाट सुरू झालाय. या पावसानं काजू, आंबा या पिकांचं मोठं नुकसान होणार आहे. काही ठिकाणी आंब्याच्या बागांचंही नुकसान झालेलं आहे. कणकवली तालुक्यातील असरोंडी, पिसेकामते परिसरात सकाळी 9च्या सुमारास विजेच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही तालुक्यात मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी बरसल्यात. ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडल्यामुळं जिल्ह्यात वाढलेल्या उष्णतेमुळं हैराण झालेल्या नागरिकांना मात्र दिलासा मिळालाय.
सिंधुदुर्ग.